नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हळदी कुंकू स्पेशल, म्हणजे मकर संक्रांती स्पेशल, बायकांसाठी अगदी सहज लक्षात राहतील असे सुंदर उखाणे. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला वळूया उखाण्यांकडे. राव आणि माझा संसार होईल सुकर, जेव्हा मी चिरेल भाजी आणि ते लावतील कुकर. गुळाने येतो लाडूला गोडवा, गुळाने येतो लाडूला गोडवा, रावांचे नाव घेते आज सर्वांना संक्रांतीला बोलवा. कपाळावर कुंकू त्याखाली हळद सजते, कपाळावर कुंकू त्याखाली हळद सजते, रावांच्या म्हणण्याप्रमाणे आजच्या दिवशी नटते. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड, मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड. राव माझे नुसतं पती नाहीत, राव माझे नुसतं पती नाहीत, तर आहेत बेस्ट फ्रेंड. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून, हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून, सर्वजण विचारतात हँडसम भेटले कुठून. जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी, जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. इंस्टाग्रामच्या बायोला टाकला आहे फुडी, इंस्टाग्रामच्या बायोला टाकला आहे फुडी, राव आहेत खूप मुडी. सोहळ्याला सर्वजण झाले आनंदाने जॉईन, सोहळ्याला सर्वजण झाले आनंदाने जॉईन, राव माझा हिरो मी त्यांची हिरोईन. अंगणात होती तुळस तुळशीला लावते दिवा, अंगणात होती तुळस तुळशीला लावते दिवा, रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. सिव्हिल इंजिनियर बनायला लागले खूप कष्ट, सिव्हिल इंजिनियर बनायला लागले खूप कष्ट, रावांचं नाव घेते सर्वांसमोर स्पष्ट. थोडीशी आपुलकी थोडासा विश्वास, थोडीशी आपुलकी थोडासा विश्वास, रावांसोबत सुरू झाला आजपासून संसाराचा प्रवास. खूप प्रयत्न करून हा सप्तपदीचा धागा जुळला, खूप प्रयत्न करून हा सप्तपदीचा धागा जुळला, रावांमुळे माझ्या नशिबाचा दरवाजा खुलला. तसा मला काही शौक नाही पाहायचा क्रिकेट, तसा मला काही शौक नाही पाहायचा क्रिकेट, पण बघता बघता यांच्या प्रेमात पडली माझी विकेट. गार गार माठामधले पाणी ताजे ताजे, गार गार माठामधले पाणी ताजे ताजे, राव माझ्या मनाचे झाले राजे. पैठणीवर शोभे नाजूक मोराची जोडी, पैठणीवर शोभे नाजूक मोरांची जोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान, निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान, रावांचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान.
काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. यमुनेच्या डोहात कृष्ण वाजवितो पावा, यमुनेच्या डोहात कृष्ण वाजवितो पावा, रावांचा आणि माझा संसार सुखाचा व्हावा. नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सर्वांचा, नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सर्वांचा, रावांचं नाव असतो ओठी पण प्रश्न पडतो उखाण्याचा. पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते, पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते, रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते. मावळला सूर्य उगवला चंद्र आकाशी, मावळला सूर्य उगवला चंद्र आकाशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान. कोल्हापूरची लक्ष्मी तुळजापूरची भवानी, कोल्हापूरची लक्ष्मी तुळजापूरची भवानी, रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. कान भरण्यात बायका आहेत हौशी, कान भरण्यात बायका आहेत हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. मराठमोळे सण आहेत किती छान, मराठमोळे सण आहेत किती छान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचे नाव घेते सात जन्मासाठी. गणपतीच्या दर्शनाला लागतात लांबच लांब रांगा, गणपतीच्या दर्शनाला लागतात लांबच लांब रांगा, रावांचे नाव घ्यायला कधीही सांगा. आजच्या दिवशी घरी जमल्या साऱ्या मावशी, आजच्या दिवशी घरी जमल्या साऱ्या मावशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.